Hello friends, Shri Swami Samarth. तर आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर नक्कीच आता तुम्ही श्रीला मिस केलेला असेल, बट तो आता गेलेला आहे स्कूलला. सो म्हटलं चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि तसं बघायला गेलं तर आज माझं काहीच काम आवरलेलं नाही आहे. फक्त सकाळी श्रीच्या पप्पांचा टिफिन आणि त्याचा टिफिन झालेला आहे, म्हणजे स्वयंपाकाचं काम झालेलं आहे, पण कपडे वगैरे सगळं बाकी आहे, बट ते मी नंतर करणार आहे. सो आता आपण आधी आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि सगळ्यांना सगळ्यात आधी गुड मॉर्निंग, कारण की सकाळी सकाळी आज व्हिडिओला आपण सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर आजचा जो काही व्हिडिओ आहे तर तो इम्पॉर्टंट आहे, कारण याआधी मी एका ब्लाऊजची म्हणजे कटोरी ब्लाऊजची कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ आपल्या जे काही दुसरा चॅनल आहे सायली फॅशन डिझायनर, तर या चॅनलवर मी ऑलरेडी तो व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्यावर बरेच सारे कमेंट्स आहेत की त्याची शिलाई सांग, त्याचबरोबर बाही डिझाईनची आहे तर एक्स्ट्रा कपडा किती वगैरे घ्यायचा आहे, तर अस्तर किती लागतं मग एक्स्ट्रा बाही असेल तर, आणि जर डिझाईनची बाही असेल तर बॅकनेक पण जर डिझाईनचं असेल तर चार्जेस कसे वाढवायचे, डिझाईननुसार कसे चार्जेस हवे, म्हणजे बाही डिझाईन असेल, बॅकनेक डिझाईन असेल, अशा बऱ्याचशा कमेंट्स आलेल्या आहे. सो ह्या सगळ्या कमेंट्सची उत्तरे आज मी तुम्हाला देणार आहे. सो बेसिक शिलाईपासून डिझायनर ब्लाऊजपर्यंत शिलाई कशी घ्यावी तर हे आज आपण कवर करणार आहोत. सो चला मग मी पुढे तुम्हाला सगळ्यात आधी ब्लाऊज दाखवते आणि त्यानंतर तुमच्या जे काही कमेंट्स आहे तर त्या वन बाय वन आपण घेऊयात, ठीक आहे. तर चला मग सगळ्यात आधी तुम्हाला ब्लाऊज दाखवते. तर बघा हा आहे ब्लाऊज, साडीवरचा मॅचिंग आहे. ॲक्च्युली ना कलर खूप सुंदर आहे, राणी कलर आहे. स्लीव्ज डिझाईनचे आहेत, बॅकनेकसुद्धा खूप छान असा ट्रेंडिंग डिझाईनचा पॅचवर्क आहे आणि याचा जो काही फ्रंट पार्ट आहे तर तो आहे कटोरी. तर मी हुकलूक वगैरे लावून म्हणजे लावून घेते इथे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला फिनिशिंग वगैरे त्याची लक्षात येईल. आणि ना तसं बघायला गेलं तर हा जो काही ब्लाऊज आहे तर हा आपण खूप सुंदर असा प्रॉपर फिनिशिंग सहित स्टिच केलेला आहे. सो याचा संपूर्ण कटिंग स्टिचिंग मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर शेअर केलेला आहे. कटोरीचा टक्स तिरका जातो, गळापट्टी कशी लावायची, बऱ्याचदा कटोरी ब्लाऊजचा पुढचा गळा गोल येत नाही, सो त्यासाठी कुठला स्टेप बाय स्टेप फॉलो करत आपण गळ्याची पट्टी लावावी, तर हे सगळं आपण याआधी ऑलरेडी बघितलेलं आहे. आणि बघा किती प्रॉपर फिनिशिंग सहित आपला हा कटोरी ब्लाऊज इथे स्टिच झालेला आहे. कटोरीचा टक्स वगैरे बऱ्याचदा तिरका जातो ना, तर त्याच्यासुद्धा टिप्स सांगितलेल्या आहे, क्रॉसपट्टी कशी लावायची हे सगळं आपण डिटेलमध्ये बघितलेलं आहे. त्याचबरोबर बघा ह्याची बॅकनेकची डिझाईनसुद्धा खूप सुंदर आहे. बघा काट वापरून मटका गळ्यावर खूप छान ट्रेंडिंग अशी आपण ही ब्लाऊज डिझाईन बनवून घेतलेली आहे. सो याचासुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता की किती सुंदर अशी आपला हा बॅकनेक पार्ट तयार झालेला आहे, म्हणजे बॅकनेक डिझाईन. आणि खरं तर ना ह्या डिझाईनमुळे सुद्धा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. आता ही मधली पट्टी आपण थोडीशी लूज ठेवलेली आहे बघा, कारण की घातल्यानंतर ब्लाऊज स्प्रेड होतो, सो म्हणून ठीक आहे. तर काटच यूज केलेला आहे आणि मटका गळ्यावर सुद्धा खूप जणांना डिझाईन आवडत असते. सो अशी छानशी डिझाईन तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आता प्रश्न आहे त्याचा बाहीचा, तर त्याची बाही डिझाईनसुद्धा ना खूप सुंदर अशी आपण डिझायनर इथे बनवून घेतलेली आहे बघा. तरी हा साडीचा कपडा आहे, साडी अशी होती तर संपूर्ण साडीचा कपडा आपण इथे यूज केलेला आहे, खाली काठ लावलेला आहे आणि अशा पद्धतीने खूप सुंदर अशी इथे ही बाहीची डिझाईन बनवलेली आहे. सो बघा मग याचासुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे आणि बऱ्याचदा आपल्याला ती सेंटरला म्हणजे बरोबर शोल्डरला कशी लावावी हे सुद्धा सुचत नाही, तर ते सुद्धा मी सांगितलेलं आहे. आणि याचा पफ वगैरे खूप छान आलेला आहे आणि आता सध्या अशा पॅटर्नच्या पफ बाहीचं खूप ट्रेंड चालू आहे आणि यामुळे सुद्धा ब्लाऊज खूप छान दिसतो. ॲक्च्युली असं बघण्यापेक्षा घातल्यावर ना त्याला अजूनच छान असं लूक येतं. सो अशी छानशी बाही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला अशा पद्धतीचा असा पॅटर्नमधली बाही डिझाईन सहज बनवता यावी यासाठी. आता प्रश्न होता की ह्या बाहीसाठी किती कपडा एक्स्ट्रा लागतो, का पहिल्या कमेंटपासून आपण सुरुवात करूयात. तर बघा ॲक्च्युली ना मी व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, पण तरीसुद्धा बऱ्याच जणांचं कन्फ्युजन आहे आणि खाली काट लावायचा असतो, वरचा कपडा हा वेगळा असतो. आता ह्या बाहीच्या पॅटर्नमध्ये म्हणजे ह्या पॅटर्नची जी काही बाही डिझाईन आहे तर याच्या दोन पद्धती आहेत स्टिचिंगच्या, ही एक पद्धत आणि अजून एक पद्धत आहे. सो तुम्हाला जी सोपी वाटेल तर ती तुम्ही करू शकता. तर तुम्ही याआधी दोन्ही पण म्हणजे ह्या पॅटर्नचा आणि दुसऱ्या जी काही पद्धत आहे ना तर त्याचासुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. सो तो तुम्ही व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या बाहीमध्ये काय फरक आहे हे मी तुम्हाला सांगते. ही नॉर्मल बाही आपण जशी कट करतो तशी कटिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर एवढा शेप करून कॅनव्हास पर लावून हा स्टिच केलेला आहे, बिना कॅनव्हासचा सुद्धा करू शकतो. आणि त्यानंतर ह्या मधल्या प्लेट्स रेडी करून घेतल्या आणि मग नंतर आपण त्या इथे लावून घेतलेल्या आहे. दुसरी मेथड आहे की आधी हा वरचा पार्ट पूर्ण रेडी करून घ्यायचा आणि मग खालचा सेपरेट काट जॉईन करायचा. म्हणजे अशा दोन वेगवेगळ्या पद्धती आहेत. दोन्ही पण पद्धती तुम्ही बघा, तुम्हाला जी सोपी वाटेल त्यानुसार तुम्ही करू शकता. आता बघा जर का कुठलीही पद्धत केली तरीसुद्धा आपल्याला जेवढी बाही असते काट तर आहे तेवढाच लागतो, पण वरच्या पार्टसाठी आपल्याला एवढा पार्ट हा बाहीच्या डबल घ्यायचा असतो, तरच ती प्रॉपर फिनिशिंगसहित प्रॉपर प्लेटसहित आपली ही बाही तयार होते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं की तुम्हाला लक्षात येईल की कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करायची, काट कसा वेगळा घ्यायचा, वरचा पार्ट कसा वेगळा घ्यायचा, पण आपल्याला बाहीपेक्षा डबल कपडा लागत असतो. सो मग तुम्ही असंही करू शकतात की तुम्हाला जर वाटत असेल तर साडीचा, मी जसं इथे साडीचा, कारण बऱ्याचदा ब्लाऊज पीसचा कपडा आपल्याला पुरत नसतो, तर मग साडीचा कपडासुद्धा तुम्ही पाव मीटर असा सरळ पट्टी कट केली की अर्धा एका बाहीला आणि अर्धा दुसऱ्या बाहीला, असं सुद्धा आपल्याला इझिली ते पुरतं, मग तिथे जॉईंट द्यावा लागतो, तर त्याचीसुद्धा पद्धत सांगितली. म्हणजे टोटल तीन वेगवेगळ्या पद्धतीने आपण ह्या बाही स्टिच करू शकतो. तर त्या तिन्हींची पद्धत याआधी ऑलरेडी व्हिडिओ मी टाकलेला आहे. सो लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून ते व्हिडिओज तुम्हाला इझिली मिळतील. आणि अशी बाही कशा पद्धतीने तीन वेगवेगळ्या पद्धतीने आपण स्टिच करू शकतो तर हे तुमच्या लक्षात येईल आणि जी सोपी वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही बाही रेडी करू शकता. आता हे झालं बाहीचं. त्यानंतर बघा हा बॅकनेक पार्ट आहे मटका गळ्यावरचा. तर हा सुद्धा आपण पॅचवर्क म्हणजे का पॅच बनवलेला आहे हा मटका गळ्याचा, हा काठाचा, आणि मग तो इथे लावलेला आहे. सो याच्यासुद्धा दोन तीन वेगवेगळ्या पद्धती असतात, पण मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खरंच खूप सुंदर अशी ही आपली बॅकनेक डिझाईन इथे तयार झाली. खरं तर ह्या बाही डिझाईन आणि बॅकनेक डिझाईनमुळेच हा ब्लाऊज खूप सुंदर दिसतोय. आणि तसं बघायला गेलं त्याची फिनिशिंग वगैरे सुद्धा खूप छान आलेली आहे बघा. तर तो ब्लाऊज थोडासा चमकतो इकडून, पण तरी समजून घ्या की खूप छान असं आहे बघा. कटोरीचा शेप, पुढचा गळासुद्धा गोल मी म्हटल्याप्रमाणे हे सगळं एकदम परफेक्ट असं आलेलं आहे. त्याचबरोबर फिटिंगसुद्धा बघा एकदम स्ट्रेट अशी सरळ आलेली आहे, मुंड्यातली जॉईंटसुद्धा खालीवर झालेली नाही आहे. सो या सगळ्यांच्या टिप्स ट्रिक्ससहितच आपण हा ब्लाऊज संपूर्ण स्टिच केलेला आहे. आता राहिला प्रश्न शिलाईचा. आता ना आपण स्टार्ट करूयात बेसिकपासून. आता सपोज असंही सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की प्रत्येक एरियानुसार ब्लाऊजची शिलाई ही कमी जास्त असते. काही ठिकाणी तर दीडशे पण असते, दोन एकशे ऐंशी, दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे असं असतं. म्हणजे एरियावर ते डिपेंड असतं. आता इथे म्हणजे पुण्यामध्ये तरी शिलाई रेट खूप आहे, पण तरी पण मी खूप पण घेत नाही. तर बघा आता नुसतं कटोरी ब्लाऊज असतं आणि कोपऱ्यापर्यंत स्लीव्ज असते, डिझाईन नाही, तर कटोरी ब्लाऊजची मी तीनशे रुपये शिलाई घेते. त्यास जर प्रिन्सेस असेल तर मग साडेतीनशे, ठीक आहे. हा पहिला पॉईंट, म्हणजे बेसिक शिलाई आहे तीनशे रुपये. काही काही म्हणजे जुने कस्टमर आहेत तर ते खूप वर्षापासून येतात, तर त्यांच्याकडून मी दोनशे ऐंशी रुपये घेते. म्हणजे आधी अडीचशे घेत होती, पण आता कसं ना प्रत्येक अस्तर वगैरे सगळ्या गोष्टी महाग होत चाललेल्या आहेत, सो त्यामुळे त्यांच्याकडून दोनशे ऐंशी घेते. सो तुमचे पण काही कस्टमर असतील असे जुने पहिल्यापासूनचे, तर तुम्ही मग कमी घेऊ शकता. आणि मी तर सांगेल जर तुम्ही आता जस्ट स्टार्ट करत असाल तर बाकीचे जी एरियामध्ये म्हणजे तुमच्या एरियात जेवढी शिलाई आहे ना त्यापेक्षा दहा वीस रुपये कमीच घ्यायचे. म्हणजे आधी कस्टमर तुमच्याकडे येणं गरजेचं आहे. आणि एकदा जर कस्टमरला तुमची ब्लाऊजची फिनिशिंग फिटिंग आवडली तर ते कस्टमर तुमच्याकडे फिक्स होतात आणि ते नेहमीच येतील. स्टार्टिंगला फक्त थोडेसे शिलाई रेट हे कमी ठेवायचे. आता हे झालं बेसिक. आता हा कटोरी ब्लाऊज आहे, तर मग बेसिक शिलाई म्हटलं तर तीनशे रुपये झालेली आहे. आता याचा बॅकनेक डिझाईनचा आहे, याला लेससुद्धा लावलेली आहे, तर ही लेससुद्धा आपल्याला वीस मीटर पंधरा रुपये मीटर अशी मिळत असते. सो ते तर आपण एक्स्ट्रा घेणारच आहोत. आणि पॅचवर्क डिझाईन आहे त्यामुळे याचे पन्नास ते साठ रुपये आपण एक्स्ट्रा घेऊ शकतो. सपोज आपण आता इथे साठ रुपये एक्स्ट्रा पकडू, म्हणजे किती झाले तीनशे साठ. ठीक आहे. त्यानंतर बघा स्लीवसुद्धा डिझायनर आहे, मोती लेस लावलेली आहे, त्याचबरोबर ही लेससुद्धा लावलेली आहे. आता दोन्ही स्लीवची मिळून ही लेस एक मीटर होते. मी म्हटल्याप्रमाणे पंधरा ते वीस रुपये मीटर असते आणि ही सुद्धा ना वीस ते पंचवीस रुपये मीटर असते. आता हे दोन लेअरमध्ये आहे बघा मोती. जर एकच लेअरमध्ये असेल तर थोडी स्वस्त असते, डबल लेअरमध्ये असेल तर थोडी महाग असते. त्यामुळे मग बाहीला तर आपल्याला अजूनच जास्त खर्च आलेला आहे बॅक नेकपेक्षा या मोती लेसमुळे. त्यामुळे मग तुम्ही इथे सत्तर ते ऐंशी रुपये एक्स्ट्रा घेऊ शकतात. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपली डिझाईनची बाही असते, डिझाईनचा बॅक पार्ट असतो, तर अशा वेळेस आपल्याला कटिंग स्टिचिंग करताना खूप टाईम लागतो. सो त्यामुळे मग काय होतं ना की सिम्पल ब्लाऊज आपला पटकन तयार होतो, पण बाही डिझाईनची, बॅकनेक डिझाईनचं यासाठी बराचसा टाईम जातो, म्हणून शक्यतो आपण एक्स्ट्रा रुपये घेत असतो. तर बघा मग आता ना टोटल मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला मटेरियल पण बरंच लागलेलं आहे. त्याचबरोबर अजून महत्त्वाचा पॉईंट आहे की ज्यावेळेस कोपऱ्यापर्यंत स्लीव्ज असते तर आपल्याला अस्तरसुद्धा अर्धा मीटर एक्स्ट्रा लागत असतं रेग्युलर ब्लाऊजपेक्षा. सो ते सुद्धा चार्जेस आपल्याला इथे पकडावेच लागतात. तर बघा मी तीनशे आणि मग अशी साठ पकडले होते बघा, तरीसुद्धा ना साठ आणि अजून सत्तर ऐंशी आता होतील, कारण की ह्या बाहीला खूप टाईम लागतो एक एक प्लेट्स टाकण्यात, ते मॅच करण्यापासून सगळंच कटिंग स्टिचिंग संपूर्ण. त्याचबरोबर इथे लेस लावलेले आहेत, ही त्रिकोणवाली पण आणि मोती लेस पण. सो त्यामुळे मग मी ऐंशी रुपये इथे एक्स्ट्रा धरू शकते. ते ऐंशी आणि हे साठ, ऐंशी, नव्वद, शंभर, दहा, वीस, तीस, चाळीस, जे एकशे चाळीस रुपये एक्स्ट्रा झालेले आहे. म्हणजे तीनशे अधिक एकशे चाळीस म्हणजे किती झाले, चारशे चाळीस रुपये झालेले आहे. सो ठीक आहे, आपण दहा कधीतरी दहा वीस पण कमी करतो, चारशे वीस, चारशे तीस असं सुद्धा. पण मग तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असेल की पॅटर्ननुसार एक्स्ट्राचे किती चार्जेस घ्यायचे, कारण की महत्त्वाचं असतं की त्याला स्टिच करायला किती टाईम लागतो, त्याचबरोबर आपण किती मटेरियल, कुठली लेस यूज करतोय, ती किती रुपयाची आहे, तर हे सगळंच. सो मग अशा पद्धतीने चारशे वीस ते तीस चाळीस रुपयेपर्यंत आपण ह्या ब्लाऊजची शिलाई घेऊ शकतो. जर तुमच्या एरियामध्ये रेट कमी असेल तर त्यानुसार तुम्ही कमी घेऊ शकता. आणि ना काय होतं, जिथे एरियानुसार रेट कमी असतात तर तिथे हे मटेरियलसुद्धा स्वस्त मिळतं, लेस झाली, अस्तर झालं, तर त्यामुळे ते त्यांनासुद्धा ते परवडतच असतं. आणि इथे कसं ह्या लेस पण महाग मिळतात, अस्तर पण महाग मिळतं, त्यामुळे त्यावर ते रेटसुद्धा डिपेंड असतात. तर नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल की पॅटर्ननुसार कशा पद्धतीने शिलाई घ्यावी. बेसिक शिलाई सांगितलेली आहे, त्यानंतर डिझाईनचा बॅकनेक असेल तर कशी शिलाई घ्यायची, त्याचबरोबर स्लीव्ज डिझाईनची आहे तर शिलाई रेट किती वाढवले पाहिजे, तुम्ही कुठलं मटेरियल यूज करताय, लेस वगैरे मोती लेस हे किती यूज करताय, ते किती रुपयाचं म्हणजे मीटर आहे, तुम्हाला किती मीटर लागले, तर यावर सुद्धा ते डिपेंड असतं. तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
तर ओव्हरऑल तुमच्या लक्षात आलं असेल की जर डिझायनर ब्लाऊज असेल आणि सिम्पल असेल तर त्याच्या रेटमध्ये काय डिफरन्स आहे आणि कशा पद्धतीने कॅल्क्युलेशन करत करत आपण त्याचा रेट फिक्स करू शकतो. कारण खूप सारे कमेंट्स असतात की डिझाईन आहे, बॅकनेक डिझाईन आहे, स्लीव्ज डिझाईन आहे, तर रेट कसे डिसाईड करायचे. तर चाळीस पन्नास रुपये एक्स्ट्रा, दहा वीसची लेस असेल तर ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये काउंट करू शकतात, काहीही प्रॉब्लेम नाही, कारण की आपल्याला त्यासाठी टाईम लागतो जास्त, हे तर वेगळीच गोष्ट आहे. ठीक आहे, सो नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल की अशा डिझायनर ब्लाऊजची शिलाई रेट कसे ठरवावेत आणि ह्याचनुसार तुम्ही वेगवेगळ्या डिझाईनचे सुद्धा रेट ठरवू शकतात. आणि जरी रोज आपलं सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर डिझाईन्स येत असतात तर तुम्हाला जरी कुठल्या डिझाईनबद्दल वाटलं की याची शिलाई रेट किती घेतली पाहिजे, बाही असो, बॅकनेक असो किंवा ब्लाऊज असो, तर तुम्ही मला कमेंट करा, मी नक्कीच तुमच्या कमेंटचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूया आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.